शेतकऱ्यांचे विविध प्रकारचे जुगाड, त्यांच्या आयडिया मोठमोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असाच एक सध्या सोशल मीडियावरती एका शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी भर रस्त्यातून मेंढ्या घेऊन जाताना दिसत असतात. या मेंढ्यांना घेऊन जाण्यासाठी या पट्ट्यानं असं काही जुगाड केलं आहे, ते पाहून अनेकजण थक्क झालेले आहेत. मेंढ्यांचा कळप सांभाळणं किती अवघड काम आहे हे गावाकडील लोकांना चांगलंच माहीत आहे, कारण मेंढ्या कधीच एका जागी शांत उभ्या राहू शकत नाही. शिवाय त्यांना एखाद्या रहदारीच्या रस्त्यावरून घेऊन जाणंही खूप अवघड असते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक शेतकरी त्याच्या तीन चाकी गाडीच्या मागील बाजूला एक पिंजरा बांधलेला आहे. त्या पिंजऱ्याला चाकही लावलेली आहेत आणि त्यामध्ये सर्व मेंढ्या चालत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा शेतकरी मुख्य रस्त्यावरून जात असताना मेंढ्या सुखरूप आणि एका रांगेत घेऊन जात असल्याचं पाहून अनेकांनी जुगाडाचं कौतुक केलेलं आहे. शेतकरी मुळात हुशारच असतात, परंतु आता त्यांना सध्या शेतमालासाठी भावाची गरज आहे अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत.